सात जन्मी फिरती देईन तुला.
ज्यांनी ज्यांनी असे लव्ह मॅरेज केले ना, लफडे लुपडे, दरवाजे लावून भांडे घाशी रे, आणि आणि भांड्याचा आवाज येऊ नये म्हणून टीव्हीचा आवाज मोठा करतात.
जय शिवराय भावांनो, स्वागत आहे आपल्या HG Creation या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, तुम्ही आजचा व्हिडिओ सुरुवातीला बघितलाच असेल तर अशा प्रकारचा आपण आज व्हिडिओ बनवणार आहोत आणि हा व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्याला कॅपकट ॲपची गरज पडणार आहे. तर तुम्हाला हा ॲप जो तो आपल्या टेलिग्राम चॅनलवरती जिथे मिळून जाईल. तर मित्रांनो, टेलिग्राम चॅनल जॉईन करण्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली, तर तुम्ही टेलिग्राम चॅनलवरती जाऊन जाऊन जे ते तुम्ही कॅपकट ॲप आहे तो डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओसाठी मी जेवढं काही मटेरियल यूज केले ते सर्व मटेरियल जे आपल्या वेबसाईटवरती जे ते अवेलेबल आहे, तर तिथून तुम्ही जे ते डाउनलोड करू शकता. जर का वेबसाईटवर मटेरियल डाउनलोड करण्यास जे ते काही प्रॉब्लेम येत असेल तर मटेरियल कसं डाउनलोड करायचं या व्हिडिओची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे मित्रांनो. आणि त्यासोबत मी टेलिग्राम चॅनलवरती सुद्धा मटेरियल जे ते अपलोड करत असतो, तिथून सुद्धा तुम्ही डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, आपल्या वेबसाईटची लिंक आणि टेलिग्राम चॅनलची लिंक दोन्ही पण जिथे डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तर तुम्ही तिथून जाऊन तिथे चॅनल जॉईन आणि वेबसाईटवरती जाऊ शकता मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनल जिथे सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्या चॅनलवरती अशा प्रकारचे व्हिडिओ जिथे रोज येत असतात मित्रांनो. तर मित्रांनो, अजून आपल्या इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो केलं नसेल तर तिथे सुद्धा फॉलो करून घ्या, कारण तिथे सुद्धा जे आपले व्हिडिओज आणि काही अपडेट येत येत असतात मित्रांनो. तर मित्रांनो, चला तर आपण जे ते आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया थोडासा वेळ न घालवता. ओके, तर बघा भावांनो, आपल्या सुरुवात आधी आपल्याला व्ही पी एन ॲप आहे तो आपल्याला ओपन करायचा. त्यानंतर व्ही पी एन जे असेल ते आपल्या इथं कनेक्ट करून घ्यायचं. त्यानंतर आपला बॅक येऊन आपल्याला कॅपकट ॲप आहे तो आपल्याला ओपन करायचं. ओपन केल्यानंतर फोटोजमध्ये जायचं. त्यानंतर तुम्हाला एक अशा प्रकारचा एक इमेज दिला असेल तो इथं आपल्याला काय करायचं, सर्वात आधी ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्यानंतर त्या इमेजवरती क्लिक करून आपल्याला काय करायचं, याची जी लेंथ असेल ते आपल्याला वीस एक सेकंदापर्यंत आणून घ्या मित्रांनो. त्यानंतर परत त्याच्या सुरुवातीला येऊन आपल्या ओव्हरलेमध्ये जायचं. त्यानंतर ॲड ओव्हरलेमध्ये जाऊन तुम्हाला बघा काय करायचं, व्हिडिओ सेक्शनमध्ये येऊन जायचं. त्यानंतर तुम्हाला एक अशा प्रकारचा ब्लॅक कलरचा एक व्हिडिओ दिला असेल तो इथं सर्वात आधी ॲड करून घ्या. ॲड केल्यानंतर त्याचा जो ॲडिओ असेल तो इथं काय करायचं आपल्याला मित्रांनो, एक्स्ट्रॅक्ट करून घ्यायचा आहे. तर तो इथं आपण ॲडिओ इथं एक्स्ट्रॅक्ट करून घेतल्यानंतर तो जो ब्लॅक कलरचा व्हिडिओ होता तो इथं डिलीट करून टाका. आता मी सांगतो तिथं तुम्हाला इथं स्पीड जे ते करायचं आहे. तर बघा मित्रांनो, आता आपल्याला काय करायचं, दोन सेकंद तुम्हाला वरती बघा दोन सेकंद दिसत आहे, तर त्या दोन सेकंदाच्या आपल्याला थोडंसं पहिलं जे ते यायचं म्हणजे डबल झिरो दिसत आहे त्याच्या थोडंसं जे ते आपल्याला काय करायचं मित्रांनो, झूम करा, त्याच्या थोडंसं आधी येऊन तुम्हाला काय करायचं, हा जो इमेज असेल तो इथं स्प्रेड करायचा आहे. परत आपल्याला बघा काय करायचं, आपल्याला परत थोडंसं पुढे येऊन जायचं आहे चार सेकंदावरती. तर इथं बघा मित्रांनो, तुम्हाला डबल झिरो दिसत आहे, तर त्यावरती आपल्याला येऊन काय करायचं, इथे स्प्लिट करायचं आहे. त्यानंतर याच्या पुढचा जेवढा काय आपला एक्स्ट्रा पार्ट होता तो इथं डिलीट करून टाकायचा आहे. डिलीट केल्यानंतर तुम्हाला राईट साईडला एक प्लस दिसत आहे, त्यावरती जायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक अशा प्रकारचा व्हिडिओ दिला असेल तो इथं आपल्याला काय करायचं, ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्यानंतर त्या व्हिडिओवरती क्लिक करून याचा जो व्हॉल्यूम असेल तो इथं आपल्याला झिरो करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो बघा अशा प्रकारे आता इथं आपलं सर्व काही ॲड झालंय. तर आता इथं आपल्याला ह्या इमेजेसला ॲनिमेशन आणि इफेक्ट द्यायचा आणि काही पेंजडेक्स आहेत ते सुद्धा इथं आपल्याला ॲड करायचे आहेत.
ओके, तर बघा मित्र, आता आपल्याला त्या इमेजेसला ॲनिमेशन देण्यासाठी बघा आपल्याला काय करायचं, आपल्या त्या इमेजवरती सुरुवातीच्या क्लिक करून ॲनिमेशनमध्ये जायचं आहे. त्यानंतर तुम्हाला बघा इनमध्येच तुम्हाला बघा, अ, शेक झूम अशा प्रकारचं एक ॲनिमेशन भेटेल, तर तो इथं अप्लाय करून टाका. तर तो इथं अप्लाय केल्यानंतर परत सेकंड इमेजवरती आपल्याला येऊन जायचं आहे, परत ॲनिमेशनमध्ये जायचं आहे, त्यानंतर कॉम्बो सेक्शनमध्ये येऊन जायचं आहे. कॉम्बोमध्ये आल्यानंतर तुम्हाला बघा वेव अँड स्लाइड अशा प्रकारचं एक भेटेल तुम्हाला, अ, एक ॲनिमेशन, तो इथं देऊन टाका. तर हे इथं दिल्यानंतर आता आपल्या बघा परत काय करायचं आहे, आपल्या परत त्या इमेजच्या सुरुवातीला येऊन आपल्या इफेक्टमध्ये जायचं. इफेक्टमध्ये गेल्यानंतर इथे तुम्हाला बघा सुरुवात, अ, सुरुवातीला बघा काय करायचं, आपल्याला, अ, व्हिडिओ इफेक्टमध्ये येऊन जायचं आहे. व्हिडिओ इफेक्टमध्ये आल्यानंतर इथे नाईट क्लबमध्ये येऊन जायचं आहे. नाईट क्लबमध्ये मध्ये आल्यानंतर तुम्हाला ॲस्ट्रल अशा प्रकारचा एक इफेक्ट भेटेल, तर तो इथं देऊन टाका आणि त्या इमेज पुरता इथं तुम्ही इथं व्यवस्थितपणे त्याला काय करा मित्रांनो, तुम्ही हे करून घ्या, ॲडजस्ट करून घ्या. ॲडजस्ट केल्यानंतर आपल्या परत नंतरच्या इमेजवरती येऊन, येऊन जायचं आहे. परत आपल्या व्हिडिओ इफेक्ट, अ, सॉरी मित्रांनो, बॉडी इफेक्टमध्ये येऊन जायचं आहे. बॉडी इफेक्टमध्ये आल्यानंतर तुम्हाला ग्लो इन लाईन्समध्ये येऊन जायचं आहे. तुम्हाला बघा इथं गॅस फ्यूज अशा प्रकारचा एक, अ, इफेक्ट भेटेल, तर तो इथं ॲड करून घ्या आणि त्याची ॲडजस्टमेंट असेल ती त्या इमेज पुरती इथं करून घ्या. परत नंतर आपल्या त्या इमेजच्या सुरुवातीला येऊन आपल्या परत काय करायचं आहे, आपल्या परत व्हिडिओ इफेक्टमध्ये येऊन जायचं आहे. त्यानंतर आपल्या नाईट इफेक्टमध्ये येऊन ड्रीमी ग्लो अशा प्रकारचा जो इफेक्ट असेल तो आपल्या इथं ॲड करून त्याची ॲडजस्टमेंट वगैरे त्या इमेज पुरती करून घ्या. त्यानंतर ॲडजस्टमध्ये जायचं आहे. त्यानंतर त्याची जी रेंज असेल मित्रांनो ती तुम्हाला इथं छप्पन ठेवायची. त्यानंतर याचा कलर तुम्हाला हवा तो कलर इथं तुम्ही जिथे घेऊ शकता मित्रांनो, तर तुम्हाला हवा तसा तो कलर इथून तुम्ही ॲडजस्ट करून घ्या मित्रांनो. तर केल्यानंतर परत तुम्हाला बघा वरती काय यायचं, तुम्हाला दोन फोटोच्या मध्ये तुम्हाला एक बॉक्स दिसत आहे, त्या बॉक्समध्ये जायचंय. त्यानंतर तुम्हाला बघा ट्रेंडिंग सेक्शनमध्येच बघा पुल इन सेकंड अशा प्रकारचा एक भेटेल तो ॲनिमेशन, तो इथं अप्लाय करून टाका. तर तो अप्लाय केल्यानंतर परत नंतर तुम्हाला एक व्हिडिओ आणि फोटोच्या मध्ये तुम्हाला एक प्लस दिसत आहे, त्यावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुम्हाला मोमेंटमध्ये येऊन जायचंय. त्यानंतर इथं तुम्हाला बघा पुल आउट अशा प्रकारचं एक भेटेल ॲनिमेशन, तो इथं अप्लाय करून टाका. तर इथं अप्लाय केल्यानंतर आता आपल्याला इथं पी एन जी टेक्स्ट आहेत ते इथं ॲड करायचे. तर ते ॲड करण्यासाठी बघा आपल्या काय करायचं, आपल्याला सुरुवातीला येऊन ओव्हरलेमध्ये जाऊन ॲड ओव्हरलेमध्ये जायचे, त्यानंतर फोटो सेक्शनमध्ये येऊन जायचं आहे. त्यानंतर तुम्हाला बघा मित्रांनो अशा प्रकारचा एक पी एन जी टेक्स्ट दिला आहे, तर तो सुरुवातीला हा वाला पी एन जी टेक्स्ट असेल तो ॲड करा आणि त्या इमेजच्या इमेजची साईज कुठपर्यंत आहे तिथपर्यंत ॲड करून घ्या, अ, त्याची लेअर. आणि त्यानंतर त्याची साईज कमी जास्त तुम्ही तुम्हाला हवी तशी करू शकता. त्यानंतर तुम्हाला हवी तशी इथं ॲडजस्टमेंट वर खाली कुठे तुम्हाला साईडला वगैरे करायची असेल ती इथं करू शकता. परत नंतर आपल्याला जिथं व्हिडिओ स्टार्ट होतो तर आपल्याला तिथं येऊन जायचं, परत ॲड ओव्हरलेमध्ये जाऊन परत तुम्हाला एक दुसरा एक टेक्स्ट दिला असेल पी एन जी टेक्स्ट, तर तो इथं ॲड करून घ्या आणि त्याची जी लेअर असेल ती एंडपर्यंत अशा प्रकारे आपल्याला इथं आणून घ्यायची आहे मित्रांनो. त्यानंतर त्याची सुद्धा ॲडजस्टमेंट तुम्हाला हवी तिथं तुम्ही इथं करून घ्या मित्र, साईज वगैरे.
परत नंतर आपल्या सुरुवातीच्या टेक्स्टवरती क्लिक करायचं आहे, त्यानंतर ॲनिमेशनमध्ये जायचं आहे, त्यानंतर आउटमध्ये आपलं येऊन जायचं. आउटमध्ये आल्यानंतर तुम्हाला फेड आउट अशा प्रकारचा जो ॲनिमेशन असेल तो इथं देऊन टाका आणि त्याची जी टाइम लेंथ असेल ती झिरो पॉईंट टू सेकंद जे इथे ठेवा मित्रांनो. तर मित्रांनो अशा प्रकारे आपला जो आजचा व्हिडिओ होता तो इथे रेडी झाला. तर रेडी झाल्यानंतर आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह करण्यासाठी बघा आपल्याला काय करायचं आहे, वर तुम्हाला एक्सपोर्टचा ऑप्शन भेटेल, त्या एक्सपोर्टवरती क्लिक करा. तर बघा मित्रांनो आपला जो आजचा व्हिडिओ होता तो गॅलरीमध्ये जाण्यास सुरुवात झाली मित्रांनो. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये जे ते एवढंच होतं. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक अँड शेअर नक्की करा मित्रांनो. तर मित्रांनो अजून आपल्या यूट्यूब चॅनल जे ते सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपल्या यूट्यूब चॅनलवरती अशा प्रकारच्या ट्रेंडिंग व्हिडिओ जे ते रोज येत असतात मित्रांनो. तर मित्रांनो भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.